नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर शहर व परिसरातील व्यापारी व्यापारासाठी मोठ्या प्रमाणात पुणे येथे जात असतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून रात्री असणारी पुणे जुन्नर ही बस बंद करण्यात आल्याने व्यापारी बंधूंची गैरसोय होत होती. जुन्नर शहरातील व्यापाऱ्यांनी हा विषय अनेक वेळा महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सांगूनही रात्रीची बस सुरू होत नव्हती. अखेर जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान प्रचारासाठी आलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथजी शिंदे व शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या निदर्शनात आणून दिली. त्यावेळी मंत्री एकनाथजी शिंदे यांनी लवकरच बस सुरू करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले होते आणि आज मंगळवार दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता जुन्नर इंदापूर ही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. ही बस सायंकाळी साडेपाच वाजता इंदापूरहून निघणार आहे आणि साडेनऊ वाजता पुण्यात येणार आहे. तर पुणे ते जुन्नर रात्री बाराला ही बस येणार असल्याने व्यापारी वर्गाकडून आनंद व्यक्त केला जात आहे. या बसला शिवसेनेचे नगराध्यक्ष शामराव पांडे, गटनेते दिपेश सिंह परदेशी यांनी पुष्पहार घालून वाहक आणि चालकाचा सत्कार करून शिवसेनेने निवडणुकीत दिलेल्या वचनाची वचनपूर्ती केली असल्याचे आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांच्याशी बोलताना स्पष्ट केले. यावेळी नगरसेवक समीर भगत, नगरसेविका सुवर्णा बनकर, अंकिता गोसावी, शहर प्रमुख अविनाश कर्डिले, संतोष रासने, सचिन खत्री, प्रदीप होगे, निलेश गायकवाड आदी उपस्थित होते. पाहुयात सविस्तर.
बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीद वाक्य असलेल्या एस टी महामंडळाचा कारभार अनेकदा जनतेला पसंत होत नाही. अनेकदा जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जातात. अनेकदा प्रवाशांच्या सोयीसाठी बस सुरू करावी अशी मागणी करूनही एस टी महामंडळ दखल घेत नाही. मात्र जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जुन्नर शहरामध्ये पुण्यावरून येणारी शेवटची बस साडेनऊची जुन्नरसाठी सुरू करावी म्हणून जुन्नरच्या नागरिकांनी जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा विषय घेतला होता. जुन्नरच्या या निवडणुकीमध्ये शिरूर विभागाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शब्द दिला होता की ही बस मी सुरू करतो. त्याचबरोबर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथजी शिंदे यांनीही सांगितलं की ही बस मी सुरू करू. जुन्नरच्या नागरिकांनी जुन्नर नगरपालिकेची सत्ता जुन्नरचा नगराध्यक्ष शिवसेनेचा दिला आणि या नगराध्यक्षांनी आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी ही बस सुरू केलेली आहे. कशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेत, काय त्यांनी पाठपुरावा केलाय. आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, काय त्यांना वाटतंय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ज्येष्ठ नागरिक आहेत, कॉलेजचे माजी प्राचार्य आहेत. सर, आपण काय सांगाल?
आपल्या जुन्नरकरांना ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येतात प्रवासाच्या बाबतीमध्ये अनेक अडचणी आहेत, त्यापैकी एक अडचण या निमित्ताने दूर झाली प्रवासाची. यानंतरच्या काळामध्ये देखील पुण्याला जाण्यासंबंधामध्ये अनेक नागरिकांच्या अडचणी आहेत की प परत येताना अडचण असते आणि इथून जाताना संध्याकाळची बस बंद झालेली आहे. रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा जे धोरणात्मक बदल होणं गरजेचं आहे ते यथावकाश होईल अशी अपेक्षा आहे. इथे नवनिर्वाचित झालेले शामराव पांडे यांचं आणि त्यांच्या समेत असणारे दीपक सिंह परदेशी, त्याचप्रमाणे इतर सर्व नगरसेवक नवनिर्वाचित यांना मी तुमच्या सर्वांच्या वतीनं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शुभेच्छा देतो. आणि त्यांचं जे काही सत्कार्य आहे, जे सामाजिक आपल्या या जुन्नर परिसरातल्या विकासाशी निगडीत आहे, त्याला सर्वतोपरी सहकार्य ज्येष्ठ नागरिक संघ जुन्नरमध्ये दोन कार्यरत आहे त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आश्वासन देतो. आणि यांना या प्रसंगी एस टी महामंडळ, त्याचप्रमाणे आपल्या परिसराचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील ज्यांनी पुढाकार घेऊन ही गोष्ट घडवून आणली त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी धन्यवाद देतो.
सर, गेले काही दिवस जुन्नरच्या नागरिकांनी ही बस सुरू करावी अशी अनेकदा मागणी केली, मात्र एस टी महामंडळाने दाद दिली नाही. शिवसेनेने हा प्रयत्न केला, दिलेला शब्द पाळला, शिवसेना दिलेला शब्द पाळतोय असं यातनं सिद्ध होतंय. आपण काय सांगाल?
हे तर उघडच आहे, म्हणजे सगळ्यांच्या समोरच उदाहरण आहे की त्यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे आणि या पुढील काळात देखील अशाच प्रकारचे जे आपले वेगवेगळे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील आणि त्या दृष्टीने आपला शब्दाला किंमत देतील याबद्दल आपण खात्री बाळगूया.
जुन्नर नगरपालिकेवर नगराध्यक्ष शिवसेनेचा झालेला आहे, त्यांनी सत्ता ताब्यामध्ये घेतलेली आहे. तुम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा काय व्यक्त कराल आणि काय सांगाल?
मी एवढंच अपेक्षा करेन की यापूर्वी काय घडलं ये हे आपल्याला माहिती आहे. या पुढील काळात घडण्यासाठी जे धडाडीने या ठिकाणी निर्णय तात्काळ घेऊन त्याची कार्यवाही करतात त्यांच्या पाठीशी आपण उभे राहू. या ठिकाणी राजकीय आपली काही मतं असली तरी हा जो जुन्नर विकासाशी संबंधित प्रश्न आहे, जो शिवसेनेने मार्गी लावला आहे, त्यांच्या प्रयत्नांना आपण सर्वजण साथ देऊ एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि त्या बाबतीत आमचं ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्येष्ठ लोक जे जुन्नरचं भूषण आहे, आपल्या माहितीसाठी सांगतो की जुन्नरच्या तालुक्यामध्ये आतापर्यंत ऐंशी ज्येष्ठ नागरिक संघ कार्यरत आहे. ही फार मोठी ताकद आहे, आपल्या सर्वांना माहीत व्हावं म्हणून मी या प्रसंगी मुद्दामून सांगतो.
तुम्ही ही बस सुरू करावी म्हणून अनेकदा प्रयत्न केले, मात्र आतापर्यंत तुम्हाला यश आलं नाही. या नवीन मंडळींनी ही बस सुरू केली आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
साधारणतः एक वर्षापूर्वी आम्ही आमदारांना वगैरे निवेदन दिलं होतं की बा ही बस तुम्ही चालू करावी, तर आमदारांनी पण पार पाठपुरावा त्यांचा केला होता, असं म्हणत नाही मी केला नाही, पण त्यावेळेस ते त्यांनी असं सांगितलं की रात्रीच्या गाडीला सीटं मिळत नाही, त्यामुळं गाडी चालू होऊ शकत नाही.
पण मी माझे मित्र अतुल भैया यांना परत एकदा बोललो, तो आपला आवाजवर मीच तुम्हाला मुलाखत दिली होती की मी जुन्नर हे पर्य पर्यटन स्थळ आहे, इथं रात्री येण्यासाठी गाडी सहा नंतर मुंबई पुण्यावरून गाडी नव्हती, तर त्यासाठी आम्ही प- प्रयत्न केला. अतुल भैयांनी आमची ही बातमी लावली होती, त्याच्यानंतर त्याचा बराच पाठपुरावा झाला आणि आत्ता इलेक्शनच्या पिरियडमध्ये नगरपालिकेसमोर खासदार माननीय खासदार आढळराव पाटील यांनी आम्हाला ते आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होतं किंवा तुम्ही ही गाडी चालू करा, तर त्यांनी तात्काळ वचनपूर्ती होऊन असा शब्द दिला होता की आठ दिवसाच्या आत ही गाडी चालू होईल, पण त्यांनी त्यांचा शब्द पाळला. त्याबद्दल आम्ही त्यांचे व्यापारी असोसिएशनतर्फे, लायन्स क्लबतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
जुन्नर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला, शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला, तुम्ही त्यांच्याकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
शिवसेनेचे म्हणजे आता काय सगळे माझे मित्रच आहेत, श्यामभाऊ बांडे असतील किंवा दीपेश भैया परदेशी असतील, हे आमच्या हक्काचे माणसं आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना जे जे काम आहे ते सगळे सांगणारच आहे. त्यातले आता मी दोन कामं त्यांना मागणी करतो की त्यांनी खालची जे गोळेगाव स्म स्मशानभूमी आहे त्याचा कायापालट करावा आणि खालचं जुनं स्टँड जे आहे ते बऱ्याच दिवस जुन्या अवस्थेत आहे, तर त्याचाही चांगल्या प्रकारे जे हे करून म्हणजे लोकांची सोय करावी. आणि हे करणं काय अवघड नसतं, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही जर प्रॉपर पाठपुरावा केला तर वरून कामं येतात, कामं होतात. आणि श्याम भाऊंना आणि दीपेश भाईंना हे चांगलं माहिती आहे, ते पूर्ण हे काम पूर्ण करतील याची मला पूर्ण खात्री.
जुन्नर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेने दिलेला शब्द काही अंशी खरा करून दाखवलेला आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे गटनेते दीपेशजी परदेशी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात कशा पद्धतीने त्यांनी पाठपुरावा केलाय आणि भविष्य काळामध्ये त्यांची भूमिका काय असेल. दीपेशजी, आपण काय सांगाल?
या ठिकाणी बऱ्याच दिवसांपासून व्यापारी असोसिएशनची आणि जुन्नर शहरातील सर्व व्यापाऱ्यांची मागणी होती, येणाऱ्या नोकरीनिमित्त पुणे किंवा बारामती या ठिकाणी जाणाऱ्या सर्व नागरिकांची मागणी होती की रात्रीची उशिराची जी बस आहे ती पुणे येथून बंद करण्यात आलेली होती. त्यामुळे भरपूर अडचणींना या शहरातील नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना सामोरे जावं लागत होतं. आणि ही बस कुठल्याही परिस्थितीत प्रशासन या सर्व गोष्टींना व्यापारी इतर संस्थांच्या नागरिकांनी मागणी करून सुद्धा प्रशासन एस टी प्रशासन या गोष्टीला जुमानत नव्हतं. फायदा तोटा या गोष्टींचे गणित सांगून आजपर्यंत ती एस टी सुरू झालेली नव्हती. ही सर्व बाब आम्ही निवडणुकीमध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि या ठिकाणी प्रचारासाठी आलेले माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी शब्द दिला की निवडणूक झाल्या झाल्या आठ दिवसाच्या आतमध्ये तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी रात्रीची एस टी जी आहे ती सुरू करण्यात येईल. आणि नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी अत्यंत तात्काळमध्ये दिवाकर रावते परिवहन मंत्री साहेब यांच्याशी संपर्क करून ही बस आठ दिवसाच्या आतमध्ये सुरू केलेली आहे. जुन्नर शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीने, व्यापारी असोसिएशनच्या वतीने, मी व्यापारी असोसिएशनच्या वतीने आणि नगर परिषद जुन्नर शिवसेनेच्या गटनेता या नात्याने या सर्व नेत्यांचं मी जाहीर आभार मानतो. आणि अशाच प्रकारचं सहकार्य आणि अशाच प्रकारचा विकास जुन्नर शहराचा अतिशय तात्काळ पद्धतीने स-, सर्व समस्यांच्या सर्व अडचणींवर मात करून या ठिकाणी प्रश्न सोडवले जातील असे जनतेला या ठिकाणी विश्वास देतो.
दीपेशजी परदेशी, जुन्नर शहरातील समस्या अनेक आहेत. आपण शिवसेनेचे गटनेते आहात. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी गटाराचं पाणी रस्त्यावर होतं, प्रवाशांना खूप त्रास होतोय. आपली भूमिका काय असेल?
याबद्दल जुन्नर नगरपालिकेला जर एस टी प्रशासनाने या परिसरातील स्वच्छतेबाबत आगर असलेल्या दुर्गंधीबाबत आणि वाहून येणाऱ्या गटारीच्या पाण्याबाबत जर लेखी स्वरूपात एस टी महामंडळाने जुन्नर नगरपालिकेला जर कळवलं तर योग्य ती कार्यवाही करून हा परिसर जास्तीत जास्त स्वच्छ कसा ठेवता येईल याबाबतची कार्यवाही नगरपालिकेकडून आणि आमच्या नगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येईल.
पांडे साहेब, आपण जुन्नर नगरीचे नगराध्यक्ष झाल्याबद्दल आपले मनपूर्वक आपल्याला धन्यवाद देतो. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या आपल्याला शुभेच्छा देतो. आपण निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जो ही बस सुरू करावी अशी जाहीर मागणी केली होती, खासदार साहेबांनी शब्द दिला, तो खऱ्या अर्थाने पाळला. काय सांगाल आपण?
वाणी साहेब, मी सर्वप्रथम आपला आभार मानतो की आज आपण या ठिकाणी आलात. प्रवाशांची असलेली गैरसोय या पूर्व काळामध्ये आपण आपल्या डोळ्यांनी जुन्नर शहरातील बघत होतो. ज्या दिवशी प्रचाराची इलेक्शनची सभा होती त्यावेळेस आमचे सहकारी मित्र राजेंद्र जुंद्रे, संतोषजी रासने यांनी मला एकनाथ शिंदे साहेब येण्याच्या अगोदर ही पूर्ण कल्पना दिलेली होती की अशा अशा आपल्या अडचण होते, वारंवार आम्ही एक वर्षभर झाल्या गोष्टीची मागणी करतोय पण ही गोष्ट कुठे पूर्ण होत नाही. त्यानंतर मी जेव्हा माझ्या मनोगतामध्ये, माझ्या भाषणामध्ये ही गोष्ट संबंधितांना सांगितली तेव्हा मान्य आपले खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या गोष्टीचे मला शब्द दिला की जुन्नरकरांच्या सेवेसाठी आपण ही बस लवकरात लवकर सुरू करूयात. त्यानंतरच्या काळामध्ये देखील अगदी प्रामाणिकपणे सांगतो की नंतर आमचे सत्कार वगैरे सुरू असताना मला एक दोन नागरिकांनी हा प्रश्न उपस्थित केला की शामराव, तुम्ही हा शब्द दिलेला होता, त्याचं काय झालं? ती गोष्टीचे मी उठून खासदार साहेबांकडे गेलो. खासदार साहेबांनी संबंधित बाब ही मान्य दिवाकर रावते यांच्या पी एनना फोन लावला. माझ्यासमोरची गोष्ट आहे ती. त्यांनी एकच त्यांना सांगितलं की दादा, ही आम्हाला बस रात्री दहाची इथं सुरू करणं परवडत नाही, आम्हाला एस टी महान तोट्यामध्ये अमुक आणि अनेक गोष्टी सांगितल्या. दादाने त्यांनी एकच शब्द वापरला की तुम्ही कसंही करा, काही करा, पण जेणेकरून माझ्या जुन्नरकरांच्या नागरिकांना, मधल्या सर्व परिसरातील नागरिकांना दहा वाजता पुण्याहून जुन्नर येणारी बस ही आहे, ही कशा ना कशा माध्यमातून तुम्ही सुरू करून घ्या. मग त्यांनी नंतर हा पर्याय असा केला की इंदापूर मार्गे पुणे, पुण्याहून ही बस जुन्नरला, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या ठरलेल्या नियोजित वेळेमध्ये ही बस जुन्नरला येईल आणि आपल्या अनेक वर्षाचा असलेला हा जो प्रश्न आहे हा प्रलंबित हा पूर्णपणे मार्गी लागून जाईल. आणि आज त्याची एक फलप्राप्ती म्हणून माझ्या सर्व सहकारी नगरसेवकांच्या माध्यमातून, शहर प्रमुखांच्या माध्यमातून, आम जनतेच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून हा प्रश्न आज आपल्या डोळ्यासमोर तडीस लागलेला आहे. आणि आज आपण सगळे या ठिकाणी बसच्या चालक, वाहक किंवा संबंधित डेपो मॅनेजर असतील यांच्या त्यांनी जे आपल्यासाठी प्रयत्न केले त्यांचा सत्कार समारंभ म्हणून आपले एक प्राथमिक कर्तव्य म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत.
पांडे साहेब, तुम्ही दिलेला शब्द पाळला. प्रवासी किंवा जुन्नरकर जनता नक्कीच तुम्हाला दुवा देईल. मात्र जुन्नर शहरातल्या अनेक समस्या आहेत, त्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. काय सांगाल तुम्ही?
वाणी साहेब, आज एक सुरुवात आहे. आपल्याकडं येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीमध्ये आपल्याकडे पाच वर्ष आहेत आणि निश्चितच सर्व शिवसेनेचे नगरसेवक, सर्व आम शिवसैनिक, हा तुम्ही मगाशी दीपेश भैयांना जो प्रश्न विचारला की इथं गटाराचं पाणी जे येतंय त्याच्यामुळे नागरिकांना दुर्गंधी होती. मला आठवतंय की मध्यंतरी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान माध्यमातून इथं बराच मोठा परिसर दुर्गंधी होती, इथं बराच त्या माध्यमातून सगळ्यांनी स्वच्छता मोहीम हातामध्ये घेतली होती. पण आज तुम्हाला देखील हे सांगतो, अतिशयोक्तीनं सांगता येणार, पण मी एक प्रामाणिकपणे प्रयत्न असा देखील करणार आहे की मी सिन्नरला देखील गेलो होतो. सिन्नरचं बस स्टँड हे ब्युटी तत्वावर चालवायला दिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आता दिवाकर रावते आपले परिवहन मंत्री असल्यामुळे जर त्या बाबीमध्ये आम्हाला काही शक्य झालं तर आम्ही शासन दरबारी या गोष्टीचा प्रामाणिकपणे पाठपुरावा करून ह्या आपल्या जुन्नर एस टी स्टँडचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे आपलं जुनं स्टँड हे खालचं भागातलं जे आहे हे देखील आम्ही सुधारण्याचा भाग करणार, की जेणेकरून दोन्ही भागाला समतोल व्यवस्थितरित्या राखला जाईल. आणि येणाऱ्या काळामध्ये मी निश्चितच ह्या गोष्टीचा शंभर टक्के पाठपुरावा या ठिकाणी करणार आहे.
पांडे साहेब, बस स्थानकाच्या आजूबाजूला मोकाट जनावरं मोठ्या प्रमाणात सोडलेली जातात, प्रवाशांना त्रास होतो, बसला त्रास होतो, आपलं धोरण काय असेल?
हे काळातलं टेंडर जे आहे या पूर्वकाळात दिलं गेलेलं आहे, मार्च महिन्यापर्यंतची मुदत आहे, पण इलेक्शनच्या मध्यंतरी संहितेच्या काळामध्ये सगळं प्रशासन सुस्त पडलेलं होतं.
साहेब, टेंडर काय असेल नसेल तो भाग वेगळा. आज जो लोकांना त्रास होतोय, उद्यापासून लोकांना कशा पद्धतीने न्याय मिळेल काय सांगाल?
शंभर टक्के नगरपालिका प्रशासनातली जी मंडळी असतील किंवा संबंधित ज्यांना कोणा ठिकाणी दिले गेले असेल त्या लोकांकडनं आम्ही शंभर टक्के कारवाई करून घेणार. इथं उभं राहून इथं जे दिसणारी परिस्थिती हे डोळ्याने आम्ही त्यांना निदर्शनास आणणार आणि ह्या बंदोबस्तांचा बंदोबस्त तातडीने करायला लावून संबंधित जनावरं ज्या ज्या योग्य भागामध्ये कोण गाई वगैरे असतील तर कोण वाड्यामध्ये, मोकाट कुत्रे असतील तर योग्य ठिकाणी त्यांची आम्ही विल्हेवाट लावायचा शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. अगदी म्हणजे जेणेकरून नागरिकांची आणि प्रवाशांना कुठल्या प्रकारचा गैरसोय होता कामा नये, कुठल्या प्रकारचा अपघात होता या ठिकाणी कामा नये, अशा पद्धतीचं आम्ही नियोजन शंभर टक्के करणार.
जुन्नरच्या जनतेला न्याय देण्याची भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे. जर भविष्य काळामध्ये ही मंडळी कमी पडली तर यांच्या विरोधात आवाज उठवायलाही आपण कमी पडणार नाही. भविष्य काळामध्ये या मंडळींना काम करावंच लागणार आहे, जनतेचे प्रश्न सोडवावे लागणार आहे. ही जी बस सुरू केलेली आहे या बसच्या चालकांना काय वाटतंय, वाहकांना काय वाटतंय, आपण त्यांचंही मत जाणून घेऊया. सर, काय सांगाल आपण?
मी सर्वप्रथम आपल्या महाराजांच्या जन्मभूमीत आलो ह्याचं मी स्वतःला धन्य समजतो आणि पहिलेच वेळ जे मला दुटी लागली त्याच्याबद्दल मी एस टी प्रशासनाचं आभार मानतो. आणि पहिल्यांदाच आलो जुन्नरमध्ये, ह्याच्या आधी कधी आलो नव्हतो, आलतो ते फक्त सहलीसाठी, आज पहिल्यांदा टायमिंग घेऊन आलो, त्याचं मला खूप खूप अभिनंदन वाचतो. आणि जे जुन्नर शहराचे जे पदाधिकारी, ग्रामस्थ ह्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम इतकं प्रेम आहे की हे माझं ऊर भरून आल्यासारखं मला वाटतंय.
आपण या डेपोचे इन्चार्ज आहात. आज ही नवी बस सुरू झालेली आहे, काय वाटतंय आपल्याला आणि नगरपालिकेकडनं आपल्या अपेक्षा काय असतील?
नगरपालिकेकडून अशीच अपेक्षा आम्हाला राहावं. हे या टपऱ्या वगैरे आहेत, यामुळे आमच्या वाह चालक वाहकांना अतिशय त्रास होतो आहे, त्यामुळे ती कारवाई करावी.
टपऱ्यांचा त्रास होतो म्हणजे नेमकं काय प्रॉब्लेम होतोय?
चालकांकडून धक्का लागण्याची शक्यता आहे किंवा अनुचित प्रकारसुद्धा घडू शकतो, यासाठी या शेजारच्या टपऱ्या वगैरे साईटला करावं ही अपेक्षा आहे.
पांडे साहेब, या ठिकाणी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की बस स्थानकाच्या बाजूला ज्या काही टपऱ्या आहेत त्या टपऱ्यांचा एसट्या बाहेर नेताना प्रॉब्लेम होतोय, आपण काय सांगाल?
नाही, निश्चितच त्यांनी सांगितलेली समस्या ही अगदी योग्य आणि दखल घेण्यास योग्य आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जुन्नर नगरपालिका यांची संयुक्तरित्या बैठक लावून संबंधित ज्या गोष्टी आहेत ह्या आम्ही तात्काळ नियोजन करण्यामाध्यमातून त्यांना काय करावं लागेल, त्यांचं पुनर्वसन करायचं काय, यांना काढायचं काय, काय पद्धतीने करायचं, त्याचा आम्ही शंभर टक्के याची एक माहिती घेऊन याच्यावर शंभर टक्के कारवाई येत्या काळामध्ये करू.
शिवसेनेने दिलेला शब्द पाळला. आज खऱ्या अर्थाने जुन्नरच्या जनतेला, जुन्नरच्या व्यापारी मंडळींना पुण्यावरून येण्याची सोय केलेली आहे. ही जी बस आहे ही बस जुन्नरमधून किती वाजता निघेल, पुण्यात किती वाजता पोहोचेल आणि पुण्यामधनं संध्याकाळी किती वाजता बस सुटेल, काय सांगाल?
ही बस जुन्नर इंदापूर ही बस सव्वा नऊ वाजता जुन्नरवरून इंदापूरला जाईल. ही इंदापूरला सव्वा पाचला पोचेल. संध्याकाळी साडेपाच वाजता इंदापूरवरने शिवाजीनगरला साडेनऊ वाजता येईल आणि साडेनऊ वाजता ही शिवाजीनगरवरनं जुन्नरला मार्गस्थ होऊन जुन्नरला सव्वा बारा ते साडेबारापर्यंत पोचेल.
पुण्यामधून जुन्नरच्या जनतेला येण्यासाठी बसची सोय नव्हती, ती बसची सेवा शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेने दिलेला शब्द पाळलेला आहे. जुन्नर शहराच्या विकासासाठी सुद्धा ही मंडळी नक्कीच जुन्नरच्या जनतेची सेवा करतील, कामं करतील अशी आपण आशा बाळगूया.
यावेळी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी प्रवाशांच्या जाणून घेतलेल्या प्रतिक्रिया पाहूयात विस्ताराने.
शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रयत्नात जुन्नर इंदापूर ही बस सुरू झाली आहे. हीच बस पुण्यातनं सगळ्यात उशिरा येणार. जुन्नरकर जनतेने खासदारांचे आभार मानलेले आहेत. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत, काय प्रवाशांना वाटतंय आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
नाही, आम्ही वर्षभर पाठपुरावा करत होतो याच्यासाठी वगैरे की व्हावी वगैरे. संध्याकाळी पुण्यावरून यायला प्रॉब्लेमच होत होता. इथं नारायणगावपर्यंत यायचो, पण नारायणगावपासून जुन्नरला गाडी नव्हती. तर या गाडीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, त्या त्याबद्दल आम्ही आभारी आहोत चालू केल्याबद्दल.
काय आपण काय सांगाल
मी पण यांच्या बोलण्याला समर्थ आहे आणि आम्हाला रोज रात्री म्हणजे नऊ वाजता यायचे ना तर गाडी मिळायचीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला वाट बघायचं रात्री चार वाजता बारा वाजेपर्यंत आले की रात्री चार वाजता गाडी मिळायची. तिथंच मुक्काम करायचं काम पडत होतं. त्यामुळे ही गाडी एकदम सोयीस्कर झाली आणि जॉबला पण आम्हाला अत्यंत सुविधापूर्वक झालेली आहे गाडी. म्हणजे सकाळचा टायमिंग पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. सव्वा नऊ वाजता ही गाडी निघते बरोबर, म्हणजे राईट टाईमाला साईडवर पोहोचवते आम्हाला.
बाई, तू काय सांगशील, तुला काय वाटतंय?
प्रत्येकाचे काहीतरी प्रॉब्लेम असतात, ते प्रॉब्लेम सगळे सगळ्यांचे सगळ्यांचे सॉल्व झालेले आहे या सगळ्या बसमुळे आणि प्रत्येकाला सोयी उपलब्ध होऊन झालेली आहे जुन्नरकर लोकांना.
शिवसेनेच्या माध्यमातून सुरू केलेली ही बस सेवा एस टी महामंडळाने जनतेचा घेतलेला दुवा हा निश्चित कौतुकास्पद आहे. माझ्यासोबत काही इतरही प्रवासी आहे, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल आपण?
पुण्यावरून येण्यासाठी रात्री उशिरा बस आत्ता चालू केल्यामुळं प्रवाशांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि यापुढे अशीच ही गाडी नेहमीच चालू राहावी अशी अपेक्षा करतो.
पावणे नऊची पंढरपूर गाडी बंद झाल्यापासून थोडंसं गैर गैरसोय होत होती. त्याच्यामुळे ही जी गाडी चालू झाली त्याच्यामुळं ऑफिशियल जे कर्मचारी आहेत त्यांना जे मंचर वगैरे खेड ठिकाणी जे काम करावं लागतं त्यांना अतिशय ही गाडीची सोय अतिशय चांगली झालेली आहे. त्याच्यानंतर उशिराने जे गा दहानंतर जे नारायणगाववरून यायला प्रॉब्लेम होत होता त्याच्यामुळं ही गाडी आहे, त्याच्यामुळं त्याचा तो निश्चितच आधार झालेला आहे. आणि हे जो गाडी चालू केली याबद्दल लोकप्रतिनिधी आणि यांना द्यावा तेवढे धन्यवाद कमी आहेत.
बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीद वाक्य असलेल्या एस टी महामंडळाने खऱ्या अर्थाने प्रवाशांची सेवा करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. या विभागाचे मंत्री दिवाकरजी रावते यांनी घेतलेला निर्णय नक्कीच चांगला आहे. माझ्यासोबत इतरही काही प्रवासी आहेत, काय वाटतं त्यांना आपण जाणून घेऊयात. मॅडम, आपण काय सांगाल?
संध्याकाळी मिनी बस बंद झाल्यानंतर म्हणजे साधारणतः ऑफिस टायमिंगलाच मिनी बस बंद होतात. त्यानंतर प्रवाशांचे जास्त हाल हाल होतात. जास्ती करून लेडीजचे जास्त प्रॉब्लेम होतात आणि तिथे बसायला पण नारायणगाव स्टँडवर व्यवस्थित सोय नाही आहे. त्यामुळं जास्तीत जास्त गाड्यांची अजून लोकलची पण सोय व्हावी संध्याकाळी येताना एकतरी, अशी तर इच्छा आहे.
नक्कीच नारायणगाव शहरामधून रात्री उशिरा येण्यासाठी जुन्नरला पर्यायी बस नव्हती. ही बसची व्यवस्था सुरू झाल्यामुळे जुन्नरची जनता एस टी महामंडळाला नक्कीच धन्यवाद देत आहे. माझ्यासोबत इतरही काही प्रवासी आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे, काय वाटतंय त्यांना, काय त्यांच्या अपेक्षा आहेत, आपण जाणून घेऊयात. मॅडम, आपण काय सांगाल?
चांगली गोष्ट झाली बस सुरू झाल्याबद्दल, कारण प्रवाशांचे हाल होत होते, त्यामुळं चांगलं झालं रात्रीची बस चालू झाली त्यामुळं. धन्यवाद.
बाबा, आपण काय सांगाल, काय वाटतं आपल्याला?
इन जुन्नर इंदापूर बस चालू झाल्यामुळे सकाळी इकडून लोकांना पुण्याला जायला बी सोयीस्कर झालं आणि सगळ्यांची सोय व्यवस्थित झाली. लोक जाणारी बी कामाला लवकर जाणारी तिथं पोहोचतात वेळेवर, त्यांच्याबद्दल चांगलं आहे आणि अशीच चालू राहावा सेवा. प्रवाशांचे आपल्याला सगळ्यांचे धन्यवाद.
एस टी महामंडळाने इंदापूर पुणे ही बस सेवा सुरू करून जुन्नर शहरातील जनतेचा एक दुवा घेतलेला आहे. ही बस सेवा नेहमी सुरू राहावी अशी अपेक्षा आहे. ही जुन्नरकरांची अपेक्षा दिवाकरजी रावते यांनी कायम ठेवावी. जर भविष्यकाळामध्ये एस टी महामंडळाने आपल्या कामामध्ये कुचारपणा केला किंवा ही बस सेवा तात्पुरती सुरू करून भविष्यकाळामध्ये बंद केली तर आपला आवाज जनतेबरोबर असेल. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.